नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत ईश्वरी ही देवाची प्रार्थना करण्यासाठी, पालखीचं दर्शन घेण्यासाठी, आपल्या बाबांना लवकर बरं कर हे सांगण्यासाठी गणूबाप्पाला भेटायला अर्णवच्या घरी गेलेली असते. तिथे जाऊन ती देवाची प्रार्थना करते आणि देवाला साकडं घालते, माझ्या बाबांचं जोपर्यंत ऑपरेशन होणार नाही तोपर्यंत मी निर्जळी उपवास करेल. त्यावेळेला अर्णव हे ऐकतो आणि म्हणतो, एवढी गरजच येणार नाही, निर्जळी उपवासाची काहीच गरज नाही, तुझ्या बाबांचं नक्की ऑपरेशन होईल आणि ते सुखरूपही असतील. त्यावेळेला ती त्यांना म्हणते की मी देवाची प्रार्थना करते आहे, तुम्ही मध्ये मध्ये का बोलत आहात, आमच्यामध्ये यायचं नाही असं म्हणत ती रागारागाने अर्णवला धुडकवते. अर्णव काहीच म्हणत नाही आणि ईश्वरी घरी वापस जायला निघते. त्यावेळेला तिच्या मागे मागे अर्णव जातो आणि तिला थांबवून प्रसाद घ्यायला सांगतो. त्यावेळेला ती म्हणते, मला तुमच्याशी बोलायचं नाही, आपण एकमेकांसाठी अजनबी आहोत. पण तो तिला म्हणतो, माझ्याशी बोलली नाही तरी चालेल, पण प्रसाद तर बाप्पाचा तू घेऊ शकतेस ना, आणि एक ना एक दिवस तुझ्या माझ्याबद्दलचं मत नक्कीच बदलेल, कारण तुला सत्य माहिती नाही. त्यावेळी ईश्वरी म्हणते, काय आहे सत्य, मला आज ऐकायचंच आहे, सांग बा सांग बरं असं म्हणत ती त्याला विचारू लागते. पण तो तिला आत्ता मी काही सांगू शकणार नाही आणि एक ना एक दिवस तुला नक्की सत्य कळेल असं बोलतो. तितक्यात ईश्वरीच्या आईचा फोन येतो. ईश्वरीला ती सांगू लागते की बाबांच्या ऑपरेशनसाठी कोणीतरी पैसे भरले, आता त्यांचं ऑपरेशन लवकर सुरू होणार. हे ऐकल्यानंतर त्याला आश्चर्य वाटतं, असं कसं शक्य आहे, कितीतरी एन जी ओंना मी भेटले, ते सगळ्यांनी पैसे नाही, फंड नाही असं म्हणत मला रिजेक्ट केलं. पण ती म्हणते, माहीत नाही कसं, इथे ऑपरेशन सुरू झालं आहे, तू लवकरात लवकर वापस ये बरं. ती घाई गडबडीत तिथे जाते. तिथे जाऊन पाहते तर काय, राकेश सगळ्यांसमोर फुटेज खात असतो. मी प्रयत्न केले, मी सगळं केलं, पैसे जमा झाले, आता बाबांचा जीव लवकर वाचेल, त्यांचं ऑपरेशन सुखरूप पार पडलं की सगळं काही सगळं सगळं काही चांगलं होईल असं सगळं तो बोलत असतो. आणि ईश्वरीकडनं राकेशला कळतं की अर्णव सर घरी सुटून वापस आले आहे, त्यांना बेल कशी मिळाली म्हणून तो प्रश्न करतो. त्यावेळेला ती म्हणते माहीत नाही, आणि शनिवार रविवार बेल मिळू नये इतका प्रयत्न राकेशने केला होता तरी अर्णव घरी आलेला असतो. अर्णव घरी आल्या आल्या मामा त्याला म्हणतात, बरं झालं तुम्हाला वेळेवर तिथं पाठवलं, तिथे दहा लाखाची गरज होती ऑपरेशनसाठी, मी तेच भरून आलो आहे, आता त्यांच्या जीवाला काहीच धोका होणार नाही, ऑपरेशन नीट पार पडेल, खरंच तू किती मोठ्या मनाचा आहे असं म्हणत मामा अर्णवचं कौतुक करू लागतात. त्यावेळेला अर्णव म्हणतो, आता ना मला फक्त टेन्शन ह्याच गोष्टीचं आहे की आर राजेश आणि राकेश हे दोन एकच व्यक्ती आहे, हे सत्य ताईसमोर आणि ईश्वरीसमोर कसं आणावं. इकडे डॉक्टर घाईगडबडीत बाहेर येतात. ओ निगेटिव्ह ग्रुप लवकरात लवकर अरेंज करावं लागेल, ऑपरेशनच्या वेळेला खूप रक्त वाया गेले, त्यामुळे ह्या सगळ्या प्रयत्नाला लवकर लागा, नाही तर त्यांच्या जीवाला धोका निर्माण होईल असं डॉक्टरनी सांगितल्यानंतर सगळ्यांचे हातपाय गळून जातात. ओ निगेटिव्ह इतका रेअर ग्रुप होता आणि आता तो शेवटची बॅग मी जी आणली होती ईश्वरी सांगते त्या बॅ ब्लड ग्रुप बँकमधनं, आता कसं अरेंज होईल ह्या गोष्टीचं टेन्शन येतं. त्यावेळेला राकेश म्हणतो, मी जाऊन काहीतरी पाहतो.
अर्णव तिथे भा बाहेर उभा असतो, त्यांनी सगळं ऐकलेलं असतं आणि त्याचं स्वतःचं ओ निगेटिव्ह ग्रुप असतो, त्याच्यामुळे तो आता तिथे ब्लड डोनेट करायचा विचार करतो. त्याच वेळेला ईश्वरी तिथून जात असते. ईश्वरीने त्याला पाहू नये म्हणून तो स्वतःचा चेहरा लपवतो. घाई गडबडीने तिथे तिच्या पाठीमागनं धाव धावत धावत जाऊन एका पिलरच्या पाठीमागं उभा राहतो. ईश्वरी देवासमोर उभी राहून हात जोडून म्हणते, देवा किती संकट अजून तू माझ्यावर पाठवणार आहेस, भगवंत माझ्या बाबां बाबांचा जीव वाचव, हे सगळ्या संकटांना आता थांबव, नको नकोसं वाटते हे सगळे संकट आता, असं म्हणत देवाशी ती भांडत असते. इकडे अर्णव ब्लड डोनेट करून आलेला असतो, सुखरूपपणे ऑपरेशन पार पडलेलं असतं आणि आता पुढचा प्लॅन म्हणजे ह्या राकेशचा बंदोबस्त करायचा. म्हणजे नक्की काय करायचं म्हणून मामा अर्णवला विचारू लागतात. त्यावेळेला अर्णव सांगतो की मी खूप फुल प्रोप अशी प्लॅनिंग केलेली आहे, सगळ्या बाजूनी त्या राजेशला असं अडकवायचं की त्याला डोकं वर काढताच आलं नाही पाहिजे, स्वतःच्या तोंडाने तो दोघींसमोर कौतुक क कबूल झाला पाहिजे की मीच राकेश मीच राजेश. त्याने आता इन्कम टॅक्सची काही माणसं घरी पाठवली, ते रेड पाडली म्हणून आर्न अर्णव घरी नाही आणि इकडे ताई घाबरून जाते. लगेचच ती राजेशला फोन करून तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी या, आपल्याकडे रेड पडली आहे आणि आता इथे काय बोलायचं काय नाही मला काही समजेना, तुम्हीच सांगा काय करायचं, असं म्हणत ती त्याला आत्ताच घरी या असा हट्ट करू लागते. आता त्याला खरं तर इकडेही थांबायचं आहे, इकडे जास्त मेन आहे, पण अंजलीच्या समोर त्या त्याला हिरो व्हायचं आहे, त्याच्यासाठी त्याला आता घरी जावा की इथे थांबावा. आता ह्या सगळ्या ट्रॅपमध्ये तो कसा अडकतो हे सगळं पाहायला आपल्या सगळ्यांनाच आवडेल. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब.